पितृपक्षामध्ये जेव्हा 28 महिलांना किराणा वाटप केला एक महिन्याचा, तेव्हा या भोगावच्या ताईला सुद्धा आम्ही एक महिन्याचा किराणा दिला होता. आणि तेव्हा यांची पूर्ण पार्श्वभूमी आम्ही जाणून घेतली. तेव्हा असं कळालं की ताईंच्या मिस्टरचं निधन, पतीचं निधन हे 5 महिन्यापूर्वी झालेलं आहे आणि अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्या जीवन जगत आहेत. त्यांना सासरचा कोणताही आधार नाही आणि दोन लहान लहान, एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगी तर फक्त 3 महिन्याचीच आहे आणि मुलगा आहे आणि त्यांना उदरनिर्वाहाचं कोणत्याही प्रकारचं साधन नाही आणि शेती पण नाही आहे. त्यामुळे या अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये HARC संस्थेला असं आवाहन केलं की या ताईला आपण एक उदरनिर्वाहाचं साधन देऊन आपण त्यांना स्वावलंबी बनवूया. तर HARCने सुद्धा प्रकाश वाटा या ग्रुपवर आवाहन केलं आणि या नवरात्राच्या पवित्र सणामध्ये आज अष्टमीच्या दिवशी या पवित्र सणानिमित्त याला pico fall all in one machine आम्ही देत आहोत. आणि यावेळी सर्व उपस्थित मान्यवर यांनी सुद्धा इथे उपस्थित असेल त्याबद्दल धन्यवाद. आणि ताईंनी सुद्धा आमची ही छोटीशी भेट स्वीकारलेली आहे, त्याबद्दल त्यांचे सुद्धा धन्यवाद. आणि भविष्यामध्ये त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि या उदरनिर्वाहाच्या साधनातून त्यांना काहीतरी उत्पन्न मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करूया. धन्यवाद.